लावू आपण औषध.
तुझी नाही.
अरे, ती चिमणी तिची तीच आहे, ती कोणाची नाही.
कुठे लागले?
दीदी, बेटाडीन हे आण आणि
कुठे लागले?
अजून तू शांत बसा.
कुठे लागले?
अगर तू या चिडियाला हात लावला.
तिला सोडून द्यायचं.
तिला जा तिकडे, तिच्या नादी लागू नका.
ए, शांत बस ना.
मम.
अरे उडून जाईल.
पाळायचं नसते पक्ष्यांना.
पाळायचं असते.
त्यांना जंगलात मग तसं ग- हे करावं लागते, जंगल तयार करावं लागते.
हम्म.
ए, तू जाय बरं बाहेर.
जाती जाऊ दे.
ए, बंद कर.
अरे, तिथं तिला जाऊ दे रे. खिडकीत त्याच्यामुळे चालली. देवेश, ती एवढं काही ला- एवढं काही
देवे, जाऊ दे रे.
खिडकी उघड सविता, तिकून खिडकी उघड.
लागत.
नाही अतू, नाही अतू.
पकडत नसतात पक्ष्यांना देवेश. इकडं.
नाही नाही नाही, बंद कर, बंद कर.
एक काम कर ना, ते घे ना बेटाडीन, मी सांगतो.
तू जा.
प- पक्ष्यांना पकडायचं नसतं.
ए फर्स्ट.
पाळू दे ना यार. माझे फ्रेंड्स काय म्हणतील मला?
पक्षी पाळायचा प्राणी.
चट्टी करायची ती. कर ना, कर कर बच्ची कर. केली.
तिचं काय झालं सगळंच खातात.
काही पण खाती.
पिल्लू सगळंच खातात.
ए, तू नाही, तू नाही, तू नाही. तसं करतात, तसं करतात, सगळं पाणी पडतं बाहेर वापस.
काय कर काय कर.
ए, वापस टाकता येते आपल्याला.
हो, काय नाही.
फिरू दे घरात.
ए, पाय दिसते.
दाखव ना, दाखव ना ती.
दाखव ना व्हिडिओ कर.
ये बघ इकडं.
दाखव.
थोडीशी दाखव. बघ, इथंच बसली है. बच्ची ना जान देंगे तेरे को.
ये दिखाओ ना तुम्हारे बच्चे.
झाली ना, बाहेर काढायची का?
तिला जायचं ते कधी नाही.
उड मा उड, चिडिया उड, कावळा उड. आता बसली, आता उडत नाही. किती क्यूट आहे ना ती जनकी बच्ची. झोपायली.
हात धुवायचे हा स्वच्छ.
झोपी जा, माझ्या हातात दे ना. ए बापरे, तोंडावर उडी मारत.
आ, हा, हा. बाहेर जायचं बघायचं.
हा, तिला.
जाऊ नको देऊ
जाऊ दे ना, आपल्या तिथे झाड आहेत, झाडावर बसती ना.
नाही, असेल तर
नाही, थोडा दिवस राहू दे ना यार.
हो.
तिला ना वहिनी तुम्ही.
काय होत नाही, काय होत नाही.
माझ्याजवळ येऊन बसली ती.
ती आवडली असेल तुला.
मी कोणाला आवडते?
तुझ्या काय सारखं.
चला, आपण दोघी जाऊ.
शनिवार काम धंदे सोडून.
भरपूर लागले. पण ती उल्का तिला सोडलं मोकळं तरच ती राहील तिथं. हो हो. इथं राहून ती रात्रीतून काय झालं तर तिला.
खिडकी चालू करा, खिडकी काढा. थांब, मी उचलणार.
ए शांत
मग इथं नाही
मी
बसा रे.
कसं
उचलतो.
अरे तिला लावू दे मला एकदा पावडर लावू दे.
काय लावायचं आहे उलका सोड बरं ते घे आपण मध्ये.
ते आपोआप हील होते उलका त्यांचं.
त्यांचं काय नसते, ते होतच राहते.
ए बच्ची उधर क्या है?
उलका ए, नको करू. असेच नाही पण ह्याच्यामध्ये ए गिलासात गिलासात पॅक करून न्या.
पकडली.
उल्का तू ना वेटरनरी डॉक्टर
अबे इधर आना तू.
अरे जाऊ दे ना.
किती बडबड आली ती.
अरे
वेटरनरी डॉक्टर व्हायचं. झालं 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 झालं.
पकड चल. टाकायचं नाही.
आ, तेवढं मोठं ना काय बसल्या, काय गरज नाही.
मग छोटं काय नाही तर हवा लागायचं पाहिजे ना.
ते गिलासच ना, गिलासच ना त्याला.
राहू दे ना हे.
आणि तेवढं मोठं न्या अवघड जाते.
मध्ये मध्ये येऊ नका रे, गाडी काढू दे एकदा मला. आधीच अवतार एवढा आमचा.
मी पण तू आधी आम्ही हिची मम्मी शोधणार आहे आणि मग शोधणार आहे हा.
बस.
इथं ठेवू शकतो नाही.
आपली गाडी घे.
मी ठेवू शकते पण आता त्याला घेऊन बसायचंय.
नाही रे, मागे थांबली.
तुम्ही दोघं आता गाडीवर.
चल.
घे जा गाडी.
जाऊ शकतो मी.
हो जातो तू, एवढंच होतंय. इथं बघायला नाही म्हणून.
मम्मी, आणू शकतो का तिला काढा.
इथे नाही.
जा बस, जा आत जाऊन बस.
तुझ्या घरी तर नाही राहत का?
ए जाता येत नसतं काही पण आगाऊपणा करू नका. बरं एक काम करा.
तिला हात नाही सोडणार.
उघड ते, उघड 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 रे.
घेऊन चाललो मी हिला वापस.
वापस नाही ते सोडून दे.
हम्म ट्राय करायची.
करता येत नाही आत तुझी, घेऊन जाऊ.
हे घेऊन घरी नाही राहू शकत ती, तिला जाऊ द्या, तिला जाऊ द्या, उडते आता ती.
थांब, उडते का नाही बघू दे.
तिला घर बनवून द्यायचं का इथंच?
घरी तर किती उडी
काय कसं घर बनवतो?
थांब, उडली नाही तर घरी नेऊ. हा.
खाली सोडलं जमिनीवर.
आपल्याला तिला परत घरी नेल्यावर आता रागवतातच, घरी घरी ठेवत नाही तिला.
तिच्या ताकदच नाही, उडवतच नाही शकत.
वाटायली रे, सकाळपासून चिपकलेली तिकडं.
हो यार, काय झालं की तिला? मग माही सोडण्यात आली, उडण्यात आली, इथंच राहू दिला. तिला हे घर आवडलं तू आता. केव्हापासून बसलेली? झोपायली. ती नाही आहे.
वहिनी उडू नका, ताकदच नाही तिच्या अंगात.
हे मम्मा.
उडतच नाही.
रेस्क्यू टीमला खूप काय करावं बोलून तिची चांगली हेल्थ तेवढी काय खराब नाही, तिचं वीक झाली.
नवजीवन. तर काय केलं त्यांनी, काहीतरी असं त्यांच्याकडे हे होतं
वीक झाली.
चल नाही इथं.
फीडिंगच.
पोरकं का?
घर साफ केलं.
काय थांब, हात लावू नको रे.
तेव्हाच संपवलं त्यांनी.
चल चल चल.
लवकर संपवलं.
काहीच नाही.
हम्म.
ये मा चल चल.
नवरी हळद लावली, दुसऱ्या करोली लावली.
एक ग्लास दे. उलटा होता रे.
घे ना.
उजव्या हाताचा.
बस गंगाधर गंगाधरच्या मालकीने लावली की आम्ही गंगाधरच्या
लेफ्ट हँडचं नको. लेफ्ट हँडचं नको.
अच्छा.
हं, घे.
गंगाधर गेली ना रात्री.